नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, अतिग्रे येथील इयत्ता नववीचा विद्यार्थी कुमार नमन योगानंद फुलारी याने मुंबई येथील सायन्स टीचर्स असोसिएशन MSTA द्वारे आयोजित होणाऱ्या डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षा महाराष्ट्र राज्य पातळीवर नमन फुलारी हा सुवर्णपदकाचा मानकरी ठरला. नमन फुलारी याने चारही सत्रात यश मिळवून कृत्रिम बुद्धिमत्तेचा AI वैद्यकीय क्षेत्रात वापर यावर आपला प्रकल्प सादर केला. या शेवटच्या टप्प्यात देशभरातील 750 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. महाराष्ट्र राज्य पातळीवर सुवर्णपदक मिळाल्याने नमनच्या या यशाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. नमन फुलारी याच्या यशाबद्दल व या परीक्षेसाठी संस्थेचे चेअरमन संजय घोडावत, सर्व शिक्षक व नमन फुलारी याचे आई-वडील कोल्हापूर येथील प्रख्यात त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर योगानंद फुलारी व डॉक्टर भावना फुलारी यांचे मार्गदर्शन लाभले. नमन फुलारी यांनी या स्पर्धेत सुवर्णपदक मिळाल्याने त्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.